बसा सगळे सगळे तुम्ही ग्रामस्थ एकदा काहीतरी दुरुस्त करून दाखवा. नाही तर पोपटराव वैभव नुसतीच पदावर बसून काय भागत नसतं. गाव पण आपल्याला जरा नीट करता आलं पाहिजे. आता वैभव तालुक्याचा अध्यक्ष, पोपटराव कारखान्याचे डायरेक्टर, गावात काय आपण मायनस.
संघटित मोठा आहे खूप.
आता हे उत्तर असेल तर मग काय पुढे चर्चा करायचं कारण पण नाही.
नाही नाही, तरी आम्ही आमच्या पद्धतीने खूप चांगले करतो. बरोबर आहे ना?
मला मला मान्य नाही.
ते आम्ही प्रयत्न करणार आहे तरी. हो.
मतदार यादी आली.
पार्टीच्या मेळाव्यात आपण सांगितलं होतं,
यादी आली का मतदार?
हो.
प्रत्येक गावानी मतदार याद्या बूथवाईज घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती मतं पडतील, काय मतं पडतील, कोण आपले आहेत, कोण काठावर आहेत, कोण बांधावर आहेत, कोण विरोधात आहेत, हे काढा. ते काढले का?
चारशे पाच पर्यंत जाते.
विधानसभेला किती पडले आपल्याला?
तीनशे पाच.
तीनशे बासष्ट बासष्ट
तीनशे पाच,
बासष्ट बासष्ट.
तीनशे बासष्ट.
काय झालं? तीनशे बासष्ट, तीनशे बासष्ट, समोर तीनशे बासष्ट, आपण तीनशे बासष्ट.
मग काय, मग तर बरोबरीच झाली.
हो, बरोबर झाले.
हो, विधानसभा तीनशे शहात्तर होते. लोकसभा लोकसभा लोकसभा
लोकसभेला.
हम्म?
लोकसभेला जास्त होतं.
लोकसभेला तीनशे शहात्तर होते.
आपण किती एकशे सत्याहत्तरचं लीड होतं ना?
हो, एकशे
हो, सत्याहत्तर तिथं लोकसभेला.
लोकसभा.
एकशे नव्याण्णव तीनशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर जास्त होतं.
हो.
लोकसभेला लीड होतं, मग विधानसभेला का नव्हतं?
हो, एकत्र होतं दोन दोन.
सोयरे दारे जास्त होते का?
हा.
हम्म.
त्याच्यात कळत न कळत तुम्ही तुमची टीम सुद्धा जबाबदार आहे. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. वैभवला निवडून आणताना आम्ही भरपूर प्रयत्न केले, सगळ्या गोष्टी झाल्या, वैभव उपसरपंच झाला, सगळं क्लिअर झालं. आणि त्याच्यानंतर आम्हाला कोणालाच विश्वासात न घेता वैभवला राजीनामा द्यायला लावला. ते हार घालायपुरते तुमच्या जवळ आले, हार घातला, फोटो काढले, निघून गेले.
कोणी राजीनामा द्यायला कोणी लावलं?
ते तिकडून आले होते किशनराव ते सगळे. आपली मीटिंग झाली याच्यामध्ये डिव्हिजनमध्ये.
चला आता मग जेवढं जमेल तेवढं करा चांगलं, मग काय.
जमेल नाही, चांगलं जमणार आहे, काळजीच करू नका तुम्ही, फक्त बांडगुळ सांभाळू नका.
बांडगुळ नंतर तयार होत आहे ना.
अहो त्या अख्खं झाड दाखवत आहे, असं काय करता तुम्ही?
तर साहेबांनी तर सर्वांनाच न्याय दिला, आता आपली जबाबदारी आहे आपण करून घेऊ.
नाही, आपली जबाबदारी आपण काल जे झालं तो विषय नाही, पण इथून पुढे आपण जसे पूर्वी होतो तसे आजही होणार आहे. काही काळजी करू नका ते.
चालेल.
जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न जेवढा आपण जास्त.